नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच पाठीमागे तुम्ही झेंडू पीक बघताय, अर्थात या ठिकाणी ऑरेंज आहे, ऑरेंजची लागवड आहे, पण निश्चितच चांगल्या पद्धतीने माल निघाला पाहिजे, सेटिंग झाली पाहिजे आणि येणाऱ्या मुहूर्तावरती चांगल्या पद्धतीने बाजारभाव मिळतील हीच एक अपेक्षा आहे. त्यासाठी महत्त्वाचं न्यूट्रिशन करत असताना या ठिकाणी आत्ता कळी अवस्थेमध्ये आहे, फुलं लागली पाहिजे, फुल सेटिंगसुद्धा झालं पाहिजे आणि कळी अवस्थासुद्धा वाढली पाहिजे. महत्त्वाची फवारणी आहे ती आपल्याला या ठिकाणी घेणं आहे, कारण आत्ता येणारी पौर्णिमा असेल किंवा अमावस्या आहे तर आळी अंडी या ठिकाणी नाश होणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी प्रोक्लॅम प्लस क्युराक्रॉन हे दोन्ही कॉम्बिनेशन एकत्र आहे ते आपल्याला या ठिकाणी मारून घ्यायचे, म्हणजे आळी पण जाईल, त्याचबरोबर आळी अंडीनाशक हे दोन्ही म्हणून काम करणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बुरशीनाशक म्हणून या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये क्लोरोथिन ऑइल अर्थात जटव या ठिकाणी कॉम्बिनेशनमध्ये वापरायचे. त्याचबरोबर फुलांची संख्या वाढली पाहिजे, शायनिंग चकाकीसुद्धा वाढली पाहिजे म्हणून या ठिकाणी टाटा बहार त्याचबरोबर कॅल्शियम बोरॉन हे कॉम्बिनेशन आहे हे आपल्याला वापरायचे. आणि चौथी गोष्ट असेल तर निश्चितच स्टिकर हे कंपल्सरी आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. हे झालं फवारणीचं शेड्यूल. त्याचबरोबर पाटपाणी नियोजन करत असताना किंवा ड्रिप सिस्टीम असताना त्या ठिकाणी कळी अवस्था आहे, त्या त्याचबरोबर फ्लावरिंगसुद्धा वाढली पाहिजे. त्याच्या या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला तेरा चाळीस तेरा जाऊ द्या, म्हणजे फॉस्फरस लेवल वाढणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी पुन्हा एकदा कॅल्शियम बोरॉन जाणं गरजेचं आहे. हे झालं दोन्ही पण पाटपाण्याचं नियोजन किंवा ड्रिप सिस्टीमचं आणि एक सांगितलेलं फवारणी नियोजन. हे आपल्याला कंटिन्युटी या ठिकाणी ड्रिपच्या माध्यमातून करायचं आहे किंवा स्प्रेच्या माध्यमातून. आणि येणारी आम अमावस्या असेल किंवा पौर्णिमा आहे तर ह्या स्प्रेमध्ये जे आळी असतील, कारण झेंडू हे पीक गोड आहे त्यामुळे या आळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात राहत असतो, त्यामुळे हा स्प्रे या ठिकाणी आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि ड्रिप शेड्यूल जे आहे ते आपल्याला कंपल्सरी या ठिकाणी करायचं आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.